जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज उंबरवाडी येथे भव्य दिव्य बिनजोड शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या उंबरवडे फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा सर्जा 1001 देखील आला होता. मित्रांनो, राहुलदादा पाटील यांच्या सर्जाची बिनजोड शर्यत ही सुंदर ग्रुप भडवळ यांच्या सुंदर 302 सोबत जमली होती. मित्रांनो, आजच्या बिनजोड शर्यतीसाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या सर्जा 1001चा पैरा हा बारक्याशेठ पाटील यांच्या संजय 7171 सोबत होता. मित्रांनो, सर्जा विरुद्ध सुंदर प्रेक्षणीय लढत पाहायला मिळाली. मात्र या बिनजोड शर्यतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा सर्जा 1001 व संजय 7171 ही गाडी विजयी ठरली आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या सर्जा 1001चा विजय झालेला आहे. तर मित्रांनो, नक्कीच ज्याप्रमाणे सर्जा 1001ला स्पीड पाहायला मिळत आहे ते पाहता मथुरच्या पाठी सर्जा 1001 राहुलदादा पाटील यांचं नाव खूप लौकिक करेल यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.